प्रेक्षक मंडळी नमस्कार. आजच्या भागात आता सत्या तात्यासाहेबांच्या पायावर नाक रगडतो आणि माफी मागतो. म्हणतो, तात्यासाहेब मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मी असं करायला नको होतं. तर आता तात्यासाहेब म्हणतात की हे बघ सत्या, माझ्याकडूनच कुठेतरी काहीतरी चुकलं आहे, मी कुठेतरी कमी पडलो आहे तुला वळण लावायला. एक बाप म्हणून आणि एक तुझा गुरु म्हणून मी कुठेतरी कमी पडलो आहे सत्या, मला माफ कर. आणि तात्यासाहेब म्हणतात, आता मी राजकारणाला रामराम ठोकतोय, आता मला हे राजकारण नको आहे, असं तात्यासाहेब म्हणतात. आणि आता तात्यासाहेब रागराग करतात सत्याचा. सत्या म्हणतो की नाही तात्यासाहेब माफ करा ना मला, असं म्हणतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती तेवढ्यात तिथे येते आणि ती बघते तर सत्या तात्यासाहेबांच्या डोक्यावर पायावरती नाक रगडून माफी मागत असतो. तर मंजू म्हणते, सत्या काय करतोय, थांब तू. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे माझ्याकडून चूक झाली आहे असं म्हणतो आणि सत्या जातो. तर आता मंजू तात्यासाहेबांना म्हणते की तात्यासाहेब किती दिवस सत्याला फसवणार आहे, तुमचा खरा चेहरा कधी सत्यासमोर आणणार आहे तुम्ही? अहो किती दिवसापासून सत्याला फसवताय तुम्ही, काही वाटलं पाहिजे तुम्हाला. अहो सत्याला किती त्रास होत असेल काही कळत नाही का तुम्हाला? अहो सत्याचा जीव काय म्हणत असेल, तुमच्यावर खूप विश्वास त्याचा, पण तुम्हीच त्याचा विश्वासघात करताय तात्यासाहेब, तुम्हाला काही वाटत कसं नाही हो, एक राक्षसरूपी माणूस आहात तुम्ही. तर तात्यासाहेब म्हणतात, मंजेरी वाघमारे तू जरशी नीट राहा, नाही तर तुझं काय कार्यक्रम करायचं ना ते बघल मी. आणि हे बघ तुला जे सांगतोय ना ते ऐकायचं, माझ्यामध्ये पडू नकोस तू, आणि जे काय चाललंय ना ते बंद कर तुझं वालं, असं म्हणतात. तर आता मंजू म्हणते की मी आता शांत बसत नसते तात्यासाहेब, तुमचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणल्याशिवाय मी शांतच बसणार नाही आहे. ह्या चांगल्या माणसामागे लपलेलं एक राक्षस मी सगळ्यांसमोर आणणार आहे. ह्या चांगल्या माणसाच्या चेहऱ्यामागे लपलेलं जे राक्षस आहे ना ते मला सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे, सत्याला दाखवून द्यायचं आहे. सत्याचा विश्वास बसत नाही हो, त्याचा खूप विश्वास आहे तुमच्यावरती, तुम्ही असं काही करणार नाही आहे असं मंजू म्हणते. तर तात्यासाहेब म्हणतात की हो माझ्यावर विश्वास आहे, पण तुझ्यावर त्याचा विश्वास बसणार नाही, बघ तू नाही तर, असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.